नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ठाणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढावी,जनतेमध्ये मतदानाबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती होऊन ठाणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढावी हा संकल्प करून जिल्हा प्रशासन विविध स्तरावर अनेक उपक्रम राबवित आहे. त्यापैकीच एक उपक्रम म्हणजे समाजातील विविध घटकातील मान्यवर, विशेष निमंत्रित व्यक्तींशी संवाद साधण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी आज शनिवार दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृहात संवाद साधत आपणही मतदान जनजागृती आणि मतदानाच्या या राष्ट्रीय कर्तव्यपूर्तीसाठी आपले अमूल्य योगदान देऊया असे आवाहन यावेळी चोवीस कल्याण मतदारसंघाचे केंद्रीय निवडणूक निरीक्षक मनोज जैन, निवडणूक खर्च निरीक्षक चित्तरंजन धनगडा माजी यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती छायादेवी शिसोदे, अप्पर जिल्हाधिकारी तथा आचारसंहिता कक्ष नोडल अधिकारी विजयसिंह देशमुख, नियोजन विभागाचे सहसंचालक अमोल खंडारे, उपजिल्हाधिकारी निवडणूक अर्चना कदम, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, भिवंडी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, मीरा भाईंदर महानगरपालिका उपायुक्त रवी पवार, उपजिल्हाधिकारी शरद पवार, ठाणे महानगरपालिका उपायुक्त उमेश बिरारी, कामगार उपायुक्त पवार, जिल्हा अग्रणी बँक जिल्हा व्यवस्थापक मंचाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय बागुल, तहसीलदार स्मिता मोहिते, तहसीलदार श्रीमती भगत प्रदीप कुडळ, जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी, उद्योग, सामाजिक, शिक्षण, विविध हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष, पदाधिकारी, प्रसारमाध्यम क्षेत्रातील मान्यवर, तृतीयपंथीय प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.